नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणारच आहोत. तर आता यंदा बघ, तर 2025मध्ये यंदा कोजागिरी पौर्णिमा जी आहे तर ती आहे 6 ऑक्टोबरला आणि वार आहे सोमवार या दिवशी आहे. तर संपूर्ण अशी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन आहात, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत आहे तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि एक कमेंट नक्की करा. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आता कोजागिरी पौर्णिमा जी आहे तर बघा तुम्हाला सांगते मी, ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:23 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बघा 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. त्यामुळे बघा आपल्याला ही जी पूजा आहे कोजागिरी पौर्णिमेची, भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची आपण जी सेवा करणार आहोत, पूजा करणार आहोत, तर ही आपल्याला मध्यरात्री 12 वाजता करायची आहे 6 तारखेला. बघा लक्षात घ्या, 7 तारखेला करायची नाही आपल्याला कोजागिरी पौर्णिमा. तर आपल्याला या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे, रात्री 12 वाजता बसायचं आहे पूजेला, म्हणजे सेवा करायला बसायचं आहे आणि 12 ते 39 पर्यंत आपल्याला आपली सेवा करून घ्यायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे रात्री 12 वाजता आणि सेवा काय करायची आहे, तर या संदर्भात मी व्हिडिओ केलेला होता. तुम्ही जर बघितला नसेल तर व्हिडिओ बघा, चेक करा जाऊन. आणि बघा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि तसंच स्वस्तिकसुद्धा काढायचं आहे. तर ते तुम्हाला मी पुढं सांगते. तर त्याच्या आधी तुम्हाला मी सांगेल बघा, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या घरामध्ये बघा भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा होते ना, तर त्या घरामध्ये बघा अखंड लक्ष्मी वास करत असते आणि आपल्याला बघा आपण जेवढी आपण सेवा करू ना तेवढं आपल्याला जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळत असतं. तर आता तुम्हाला मी सांगितलं की आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर आपल्याला त्याच्या बाहेर एक दिवा लावायचा असतो. आता आपण कसं बघा दिवाळीला कसं लावतो त्याप्रमाणे तुम्हाला लावायचा आहे. तर बघा शुभ गोष्टींची सुरुवात तुम्ही आजपासून जर केली तर याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आणि बघा तुमच्या आयुष्यामधल्या काही संकटं असतील, दुःख असतील, काही प्रॉब्लेम असतील तर ते सगळं निघून जाईल. आणि आज 12 नंतर बघा इंद्रदेव माता लक्ष्मी हे पृथ्वीवर फिरत असतात, तर त्यांच्या आगमनासाठी, त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा आहे. आता तुम्हाला आहे ना स्क्रीनवर दिसत असणार आहे तर असा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर बघा जसं आपण दिवाळीला कशी पंती लावतो, मुख्य दरवाजाच्या बाहेर लावतो ना, उंबरठ्याच्या बाहेर, तसं तुम्हाला त्याच पद्धतीने तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा आहे. म्हणजे याच्या वाती ज्या असतात तर त्या तुम्हाला चारही दिशेला अशा लावायच्या आहेत. आणि हा दिवा तुम्हाला आहे ना बघा, तुम्हाला जर जमल्यास तर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि जर नसेलच तूप मग काय करायचं, तुम्ही तेलाचा दिवा लावा आणि त्याच्यात थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे. तर तुम्ही पंतीचा दिवा घ्या किंवा स्टीलचा घ्या किंवा पितळेचा घ्या किंवा चांदीचा घ्या, पण तुम्हाला बघा थोडासा मोठा घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून तो 1 तास तरी तेवत राहील.
म्हणजे तो दिवा तुम्हाला आहे बघा, आपला जो दिवा आपण लावणार आहे तर तो 1 तास तरी राहायला पाहिजे, त्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. आणि ते चारी दिशेला तुम्ही वाती करायची आहेत आणि त्याच्यासोबत बघा एक कापूर टाकायचा आहे त्या दिव्यामध्ये आणि एक लवंग. तर हा दिवा तुम्हाला बघा रात्री 12 वाजता मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. तर आपण तसं पूजा करणार आहोत, पूजा चालू करायच्या आधीसुद्धा तुम्ही लावू शकता किंवा जरी नंतर लावलं तरी चालेल, पण 12च्या आतच तुम्ही लावा, तुम्हाला मी सांगेल, किंवा 12 वाजता लावलं तरी चालेल. तर इंद्रदेवा आणि माता लक्ष्मी त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला दिवा लावायचा आहे. तर त्यांनी आपल्या घराकडे बघा आकर्षित व्हावं आणि त्यांनी खेचलं जावं आपल्या घराकडे, यासाठी तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावल्यामुळे बघा घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते. म्हणजे विनाकारण घरात कटकटी होतात, चिडचिडपणा होतात, तर हे सगळे कुठेतरी दूर व्हायला लागतात. आणि दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे तुम्ही की हे देवी आई, माझ्या घरातली वाईट नजरबाधा, करणी बाधा, नकारात्मकता बाहेर जाऊ दे सगळी आणि अलक्ष्मी माझ्या घरातली जाऊ दे, माझ्या घरात तू सदैव नांदत राहा, कृपा ठेव तुझी आपल्या घरावर, असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि बघा दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, नमस्कार करायचा आहे. मग असा हा अगदी सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे, तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून करा. दिव्याच्या प्रकाशाने आपल्याला बघा आयुष्यात सुख येतं, आपण समाधानी राहतो. तर हा दिवा लावल्यामुळे आपल्या आयुष्यातले काही वाईट गोष्टी असतात तर त्या नष्ट होतात आणि आपल्या घरात सुद्धा एक पॉझिटिव्हिटी राहते. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना सेवा करायचीच आहे. आता हे पहिलं झालं, आता तुम्हाला दुसरं सांगते तुम्हाला काय करायचं आहे. तर बघा स्वस्तिक, तर स्वस्तिक हे तुम्हाला मुख्य दरवाजावर काढायचं आहे. तर हे कसं काढायचं, तर हळदी कुंकवाने तुम्हाला काढायचं आहे मुख्य दरवाजावर, मेन सेंटरमध्येच तुम्हाला काढायचं आहे. आणि त्याच्यासोबतच बघा आपला जो किचन असतो, अन्नपूर्णेचा तिथं वास असतो, तर तिथं तुम्हाला काढायचं आहे. किचनमध्ये तुम्हाला काढायचं आहे स्वस्तिक एक. आणि त्याच्यासोबतच बघा तुमच्या जे देवघर असतं आपलं तिथं तुम्हाला काढायचं आहे स्वस्तिक. आणि त्याच्यासोबत कपाटाजवळ सुद्धा तुम्हाला काढायचं आहे स्वस्तिक. तर एवढं फक्त लक्षात ठेवा, कारण बघा स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. आणि याशिवाय बघा आपण काय करतो, कोणत्याही पूजेच्या वेळेस बघा आधी आपण दिवा प्रज्वलित करून घेतो आणि आपण स्वस्तिकसुद्धा काढत असतो. आता गुरुवार आला समजा किंवा विशेष असे सण आले तर आपण काय करतो, स्वस्तिक काढून घेतो, दरवाजावर काढतो, किचनमध्ये काढतो, सगळीकडे काढतो. तसंच तुम्हाला यावेळेस सुद्धा करायचं आहे. आणि म्हणून बघा अशा मंगलमय गोष्टी आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. आता बऱ्याच जणांना असं वाटतं काय होतं दिवा लावल्याने, काय होतं स्वस्तिक काढल्याने, पण बघा या गोष्टीचं खूप महत्त्व आहे. तर जे सेवा करतात त्यांना अनुभव येतो, तर तुम्ही सुद्धा या अशा सेवा करा, तुम्हाला सुद्धा नक्की अनुभव येतील. अशा आपण जर सेवा केल्यानंतर काय होतं, भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता सुद्धा आपल्या प्रसन्न राहतात आणि आपल्या सुद्धा आयुष्यात सगळं काही व्यवस्थित चालतं. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे की आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय सेवा करायची आहे आणि कोजागिरी पौर्णिमेची आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे. तर या संदर्भात व्हिडिओ आहे आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आणि आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.